मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी उद्योगपती सी.आर. सांगलीकर मैदानात उतरले असून जनसामान्यांचा पारदर्शी चेहरा म्हणून सांगलीकरांना मतदारसंघातून मोठी पसंती मिळत आहे. मतदार जनशक्तीच्या जोरावर आपण विजय मिळवू या आत्मविश्वासाने सांगलीकर निवडणूक लढवण्यासाठी पुढे आले आहेत. मतदारसंघातून मिळणारा प्रतिसाद पाहता कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढवायची आणि ती निवडणूक जिंकायचीच असा ठाम निर्धार सांगलीकरांनी केला आहे. महाविकास आघाडीने मला संधी द्यावी अशी मागणी करत 2024ची निवडणूक आपण जिंकून इतिहास घडवू असा दावा सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेत केला. उद्योगपती सी.आर. सांगलीकर म्हणाले की 2014ला मी मिरज विधानसभा निवडणूक लढवली, तेव्हापासून आज अखेर मतदारसंघात मी सक्रिय आहे. मतदारसंघात जनसंपर्क कायम आहे. आपणाला कुठलाही राजकीय वारसा नाही, तरीही माझ्या मतदारसंघात महिलांसाठी रोजगार निर्मिती करत मोठी पायाभरणी केली आहे. शैक्षणिक क्षेत्राचे ज्ञानदान विकसित करण्याचे काम आपण मतदारसंघात करत आहोत. रोजगार निर्मितीचे साधन तयार करून आर्थिक सुबत्ता, सधनता निर्माण करण्याचा प्रयत्न यशस्वी करत आहे. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प उपक्रम आराखडा तयार करून मार्गक्रमण करत आहे. 2024ची निवडणूक आपल्यासाठी आरपारची लढाई असेल. निश्चितच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून इतिहास घडवू असा दावा सी.आर. सांगलीकरांनी केला.
मला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान नाही काय म्हणताय, उमेदवारी मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे.
सध्या
गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाल की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे. त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही.
तुम्हाला पक्ष काय का
काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. तर फॉर्म 3 लोकांनी भरला असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे.
उद्धव ठाकरेंची
शिवसेनेला जर जागा सोडत असेल तर महाविकास आघाडीतील एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
जसं समजा.
बोलवलं तर देखील मी माझ्या वरिष्ठांना विचारणार. वरिष्ठांनी जर लढायचे परमिशन दिलं तर लढणार.
आता सध्या
च्या बाबतीमध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे, बरोबर आहे का?
तुमचं हे.
नाही, विकासामध्ये जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलता मी तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉयड मुलं फिरतायत त्यांच्या त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. या सर्व गोष्टीचे आता बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केल्या, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते काय मोठं नाही आहे विकास. रस्ते झाल्याने विकास होता असत नाही. आणि MIDC सारखं पुनरुज्जीवन आलं पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं द्यायचं? इथून जायचं जर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबई राहतात कुठं मुलं? राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि तिथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल. म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल. मिरज म्हणजे मिरज आणि सांगली दोन्ही मिळूनच.
परवा पालकमंत्र्यांनी.
ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत, ते जे बोलतात ते त्याबद्दल आम्ही काय त्याच्यावर कमेंट करणार नाही.